शेती माझी प्रयोगशाळा या यूट्यूब चॅनलमध्ये मी आपलं स्वागत करतो या चॅनलवर आपण नवीन असाल तर या चॅनलला सबस्क्राईब करा या चॅनलचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल ऐकॉन नक्की राहा आपण व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर आवश्यक नमस्कार मी डॉक्टर मच्छिंद्र बांगर महाराष्ट्रातील आणि देशातील हवामान परिस्थितीसंदर्भात ताजा अंदाज देणारे आपण बघतो तर दक्षिण भारतामध्ये पावसाचं प्रमाण वाढलं आहे महाराष्ट्रातही ठिकठिकाणी भाग बदलत जोरदार पाऊस पडू लागला आहे वातावरण बदलतंय लवकरच बंगालच्या उपसागरात नव्याने एक कमी दाबाचं क्षेत्र विकसित होईल आणि जे महाराष्ट्रामध्ये खूप पाऊस देणारे एकापाटी एक येणाऱ्या एक दोन कमी दाबांमुळे महाराष्ट्रात पावसाची चिंता मिटणार आहे परंतु आपल्याला ही स्थिती निर्माण होण्याकरता आणखी दोन तीन दिवसाची गरज आहे आज आहे अकरा ऑगस्ट आणि विदर्भाचा बहुतांश भाग दक्षिण मराठवाडा या भागात आज पावसाचा अंदाज आहे हवामान कसं बदलतं याचं हे उदाहरण आहे आपल्याला या काळात पावसाचा खंड महाराष्ट्रात दाखवला जात नव्हता परंतु आज उत्तर महाराष्ट्र मध्य महाराष्ट्र पश्चिम महाराष्ट्र उत्तर मराठवाडा आणि पश्चिम विदर्भात पावसाळी विश्रांती दाखवली जाते मात्र ही विश्रांती फार काळ नसून तेरा तारखेला पुन्हा एकदा जोरदार पाऊस पूर्व विदर्भ पूर्व मराठवाडा दक्षिण कोकण सुरू होणार आहे आपल्याला मोठ्या पावसाची प्रतीक्षा आहे महाराष्ट्रात मान्सून सुरू झाल्यापासून मे महिन्याचा अपवाद वगळता फारसे चांगले पाऊस झालेले नाही आहेत मोठ्या पावसांची अपेक्षा आहे आपल्याला आणि तो अंदाज सुरू होतोय चौदा तारखेपासून विदर्भात दक्षिण मराठवाड्यात आणि दक्षिण कोकणात मोठे पाऊस सुरू होतील पंधरा तारखेला विदर्भ मराठवाडा पश्चिम महाराष्ट्र दक्षिण कोकण जोरदार ते अतिजोरदार पावसाला सुरुवात होईल हा कमी दाबाचा प्रभाव आहे यापूर्वीच्या तुलनेत आज कायमेटने सोळा तारखेला देखील मराठवाडा विदर्भ कोकण मुसळधार पावसाचा अंदाज दिला आहे शिवाय पर्जन्यशाळेच्या प्रदेशातही चांगलं वातावरण दाखवलं आहे सतरा अठराला देखील महाराष्ट्रात मोठे पाऊस होणार आहे पावसाचा जोर अठरा तारखेला पुन्हा वाढेल संपूर्ण विदर्भ संपूर्ण मराठवाडा उत्तर महाराष्ट्र मध्य महाराष्ट्र पश्चिम महाराष्ट्र कोकण असं हे अतिशय उत्तम अशा प्रकारच्या मोठ्या पावसाचं वातावरण आहे एकोणीस तारखेला देखील कमी दाबाचा तीव्र प्रभाव महाराष्ट्रात राहील आणि मध्यम ते मुसळधार पाऊस महाराष्ट्रात होणारच आहे कोकण आणि विदर्भ मराठवाड्याच्या काही भागात मुसळधार ते अतिमुसळधार पावसाची देखील शक्यता आहे नेहमीच अंदाज बघणाऱ्या शेतकऱ्यांना माहिती आहे की हवामानात सारखा बदल होत असतो आणि तो, तो दाखवण्याचं काम आपला चॅनल करतो आपल्याला वीस तारखेलाही मोठं पावसाळी क्षेत्र महाराष्ट्रात दिसणार आहे मराठवाडा कोकणात अधिक जोर आहे जोरदार पावसाळी प्रभाव स्कायमेटने मराठवाडा विदर्भ उत्तर महाराष्ट्र मध्य महाराष्ट्र कोकण एकवीसला दाखवला दा आहे बावीस तारखेला देखील विदर्भ मराठवाडा उत्तर महाराष्ट्र कोकण पावसाचं अवतोण कायम आहे तेवीस तारखेला देखील उत्तर महाराष्ट्र मध्य महाराष्ट्र मराठवाडा विदर्भ कोकण पावसाळी वातावरण कायम आहे चोवीस तारखेला देखील मराठवाडा विदर्भ उत्तर महाराष्ट्र कोकण पावसाळी वातावरण कायम आहे माऊस महाराष्ट्रात तयार झालेलं पावसाळी वातावरण तसं पंचवीस तारखेला कमी होणार आहे मात्र विदर्भ उत्तर महाराष्ट्र उत्तर को मराठवाडा आणि कोकणात पाऊस असणार आहे म्हणजे पाऊस एकदम उघडणार नाही आणि पुन्हा एकदा बंगालच्या उपसागरात कमी दाबा अनुकूल वातावरण असल्यामुळे संपूर्ण पंधरा ऑगस्ट नंतरचा कालावधी ऑगस्टचा हा पावसात जाणार आहे जी एफ एस मॉडेलनुसार आज मराठवाड्याचा दक्षिणी भाग पश्चिम महाराष्ट्र कोकणात पावसाचा अंदाज देण्यात आला आहे उद्या तसा पावसात जोर कमी आहे परंतु पूर्व विदर्भ मराठवाड्यात दक्षिणेला पाऊस असू शकतो कोकणात पाऊस असू शकतो जी एफ एसने पूर्व विदर्भाकडून कमी दाबाचा प्रभाव सुरू होण्याची शक्यता व्यक्त केली असून कोकणातही तेरा तारखेला पाऊस असेल चार तारखेला महाराष्ट्रात अतिशय अनुकूल वातावरण बनायला सुरुवात होईल विदर्भ कोकण पावसाचा प्रभाव सुरू होईल मोठे पाऊस विदर्भ मराठवाड्यात आणि कोकणात पंधरा तारखेला सुरू होणार आहे सोळा तारखेला महाराष्ट्राच्या बहुतांश भागात पावसास अनुकूल स्थिती आहे सतरा तारखेला विदर्भ मराठवाडा कोकण असंच पावसाळी वातावरण दाखवलंय म्हणजे पावसाचा जोर कमी दाखवलाय अठरा तारखेला मात्र संपूर्ण कमीदाबाचा प्रभाव महाराष्ट्रावर केंद्रित होतोय जे एपीएस मॉडेलच्या अंदाजानुसार एकोणीस तारखेला संपूर्ण कमी दाब हा महाराष्ट्रावर केंद्रित असेल त्यामुळे महाराष्ट्रात विदर्भ मराठवाडा मध्य महाराष्ट्र कोकण अतिवृष्टीची शक्यता आहे ह्या अतिवृष्टीचं वातावरण अरबी समुद्रात वीस तारखेला निघून जाईल परंतु महाराष्ट्रात पावसाचं अनुकूल स्थिती कायम आहे बंगालच्या उपसागरातील वातावरण पुन्हा एकदा तयार होतं आहे आज देखील महाराष्ट्रात मराठवाडा विदर्भाच्या काही भागात जोरदार पाऊस होणार आहे तो उद्याही बारा तारखेला पूर्व विदर्भ दक्षिण मराठवाड्यात असणार आहे तेरा तारखेला कमी दाबाचा प्रभाव हळूहळू महाराष्ट्रात दिसू लागेल मोठे पाऊस पूर्व विदर्भ पश्चिम महाराष्ट्र दक्षिण कोकणात सुरू होतील कमी दाबाचा प्रभाव हो मराठवाडा विदर्भ दक्षिण कोकणात चौदा तारखेला सुरू होईल पंधरा तारखेला विदर्भ मराठवाडा पश्चिम महाराष्ट्र मध्य महाराष्ट्र कोकण पावसाचं वातावरण वाढणार आहे सोळा तारखेला कमी दाबाचा प्रभा प्रभाव महाराष्ट्राच्या दक्षिणेकडून म्हणजेच विदर्भ संपूर्ण मराठवाडा पश्चिम महाराष्ट्र दक्षिण कोकण या ठिकाणी कमी दाबाचा प्रभाव असणार आहे कमी दाबाचा प्रभाव सतरा तारखेलाही मराठवाडा उत्तर महाराष्ट्र मध्य महाराष्ट्र पश्चिम महाराष्ट्र कोकण असणार आहे कमी दाबाचा प्रभाव अठरा तारखेलाही मराठवाडा मध्य महाराष्ट्र पश्चिम महाराष्ट्र कोकण असणार आहे उत्तर महाराष्ट्रातही नवीन कमी दाबाचा प्रभाव असल्यामुळे एकोणीस तारखेलाही विदर्भ मराठवाडा कोकण मोठं पावसा क्षेत्र राहील वीस तारखेला देखील महाराष्ट्रात विदर्भ कोकण अतिवृष्टी तर इतरत्र मुसळधार पावसाची शक्यता आहे एकवीस तारखेलाही विदर्भ कोकणात पावसात जोर कायम आहे मराठवाड्यात पावसात जोर कमी कायम आहे बावीस तारखेला देखील मराठवाडा विदर्भ कोकण पावसात जोर कायम आहे तेवीस तारखेलाही महाराष्ट्रातील पश्चिम महाराष्ट्राचा अपवाद थोडा वगळता म्हणजे कमी जोर आहे संपूर्ण महाराष्ट्रात पावसात जोर कायम असेल चोवीस तारखेला महाराष्ट्रात पाऊस आहे आणि पंचवीस तारखेला महाराष्ट्रात पाऊस आहे म्हणजे ऑगस्टचा उत्तरार्ध हा पूर्ण पावसाळी आहे पंधरा तारखेपर्यंत महाराष्ट्रात पाऊस होईल परंतु तो पुढे दक्षिण मराठवाडा पूर्व विदर्भात होईल पुढे पंचवीस तारखेपर्यंत जर अंदाज घेतला तर मराठवाडा विदर्भ उत्तर महाराष्ट्राचा काही भाग आणि जवळपास कोकणाच्या सर्व भागात अतिवृष्टीचा अंदाज कायम ठेवण्यात आलेला आहे आज देखील महाराष्ट्राच्या म्हणजे उत्तर महाराष्ट्र मध्य महाराष्ट्र मराठवाडा विदर्भ पश्चिम महाराष्ट्र कोकण सर्वदूर पावसाचा अंदाज कायम आहे बारा तारखेला पूर्व विदर्भ पश्चिम महाराष्ट्र दक्षिण कोकणात पाऊस आहे तेरा तारखेला दक्षिण कोकण मध्य महाराष्ट्र पश्चिम महाराष्ट्र पूर्व विदर्भ आणि मराठवाड्यात पावसाचा जोर आहे तेरा तारखेपासून पाऊस रात्रपाळी करेल पूर्व विदर्भ दक्षिण मराठवाडा पश्चिम महाराष्ट्र दक्षिण कोकणात पावसाचा जोर आहे चौदाला चौदाला रात्री पाऊस रात्रपाळी करेल मराठवाडा पूर्व विदर्भ संपूर्ण भागात पावसाचा अंदाज आहे आणि तोही जोरदार पंधरा तारखेपासून महाराष्ट्रात मोठे पाऊस सुरू होत आहेत अनेक विभागात मध्यम ते मुसळधार पाऊस पडायला सुरुवात होईल पंधरा तारखेलाही पाऊस रात्रपाळी करणार असून पश्चिम महाराष्ट्र मराठवाड्याला झोडपून काढणार आहे सोळा तारखेला सकाळपासूनच कमी दाबाचा प्रभाव पश्चिम महाराष्ट्र दक्षिण मराठवाडा दक्षिण कोकणात पडायला सुरुवात होईल सोळाला सर्वदूर महाराष्ट्रात पावसाची मोठी शक्यता आहे कमी दाबामुळे महाराष्ट्रात सोळा तारखेलाही पाऊस रात्रपाळी करून मुसळधार ते अतिमुसळधार पाऊस होईल सत सोळालाही रात्रपाळी करेल पाऊस आणि सतराला सकाळपासूनच कमी दाबाचा प्रभाव महाराष्ट्राच्या मराठवाडा मध्य महाराष्ट्र पश्चिम महाराष्ट्र विदर्भ वगळता कोकण आणि उत्तर महाराष्ट्रात पाऊस असेल परंतु आपण बघतो सतरा तारखेला महाराष्ट्रात सर्व दूर मुसळधार पावसाची शक्यता आहे अठरा तारखेलाही महाराष्ट्रात सर्वदूर पावसाची मुसळधार शक्यता एकोणीस तारखेला विदर्भ मराठवाडा उत्तर महाराष्ट्र कोकणात जोरदार पाऊस असणार आहे मुसळधार पाऊस असणार आहे वीस तारखेला महाराष्ट्रात मुसळधार पाऊस होतील थोडं दक्षिण कोकणात पावसाचा प्रभाव कमी होऊ शकतो आणि पश्चिम महाराष्ट्रात पाऊस कमी होईल एकवीस तारखेला पाऊस उत्तर महाराष्ट्र उत्तर कोकण उत्तर मराठवाडा विदर्भ असा सरकणार आहे बावीस तारखेलाही विदर्भ मराठवाडा उत्तर महाराष्ट्र कोकण पावसात जोर कायम आहे तेवीस तारखेला का कमी दाबामुळे पुन्हा महाराष्ट्रात पावसात जोर वाढणार आहे चोवीस तारखेला महाराष्ट्राच्या उत्तरेकडून पावसात जोर असेल महाराष्ट्रात पंधरा तारखेनंतर सुरू झालेला पाऊस पंचवीस तारखेला देखील कायम आहे याचा अर्थ पूर्ण हाऊस पावसाची ऑगस्टचा उत्तरार्ध भागवणारी महाराष्ट्राची खास करून त्यामुळे महाराष्ट्रात ऑगस्टचा उत्तरार्ध हा अतिवृष्टीचा आणि धुमाकूळ घालणारा असणारं हे लक्षात ठेवा सगळ्यांनी सतर्क राहा काढणीस आलेल्या पिकांचं नियोजन करा आपणास व्हिडिओमधील माहिती महत्त्वपूर्ण वाटल्यास लाईक करा शेअर करा चॅनलला सब्सक्राइब करा धन्यवाद जय हिंद जय महाराष्ट्र जय भैरजी